आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली नांद्रेगाव काँग्रेस विचारधारा मांडणारा गाव आहे वसंतदादा पाटील गुलाबराव पाटील पतंगराव कदम शिवाजीराव देशमुख यांनी काँग्रेसला ताकद दिली पृथ्वीराज बाबांनी दहा वर्ष काँग्रेसचा झेंडा हाती घेऊन एकनिष्ठपणे सांगलीकरांच्या सुखदुखात सहभागी होऊन कामं केली आहेत त्यांनी अनेक प्रश्न सोडवले आहेत मी मंत्री असताना ते सांगलीची कामं घेऊन यायचे गुलाबरावांचा वैचारिक कार्य वारसा ते नेटाने चालवून शैक्षणिक व सामाजिक कार्य करीत आहेत सांगलीच्या आमदारांनी दहा वर्षात विधानसभेत तोंड उघडले नाही महापालिकेत जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला नाही पूरग्रस्तांना मदत मागितली नाही पृथ्वीराज बाबा पाटील यांनी महापालिका व स्थानिक प्रशासनासमोर जनतेचे प्रश्न मांडून न्याय मिळवून देण्यासाठी धडपडतात सांगलीत काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचाच विजय झाला पाहिजे मला सांगली जिल्ह्यात काँग्रेस मजबूत करायची आहे जयंत पाटील आणि जिल्ह्यात महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील यासाठी मी व जयंतराव एकत्र काम करत आहोत पृथ्वीराज बाबा हे काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत नांद्रे गावाने गेल्या विधानसभेत पृथ्वीराजला लीड दिला आहे मी पृथ्वीराज पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे याही वेळी त्यांना लीड देऊन त्यांच्या दाबून त्यांना निवडून द्या असे आवाहन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलं आहे ते येथे महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बोलत होते ते पुढे म्हणाले भाजपाचे माहिती सरकारने आरक्षणाचा घोळ घातला महागाई प्रचंड वाढली आहे बेरोजगारी वाढली आहे लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले दिलेले पैसे महागाई व स्टॅम्पचे दर वाढवून वसूल केले शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे लोकसभेप्रमाणे विधानसभेला मतदान करून महाविकास आघाडी विजयी करा राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले गाव काँग्रेसलाच भरघोच मतदान करते बाबासाहेबांना मानणारे कार्यकर्ते हे मलाच मतदान करतील शरीराने आज उपस्थित नसणारे मनाने काँग्रेस बरोबर आहेत आमदार गाडगे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत ग्रामीण भागातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी ते अपयशी ठरले आहेत महिलांच्या प्रश्नाकडे त्यांचे लक्ष नाही शेती परवडत नाही खतांचे दर वाढले मला निवडून दिल्यास मी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विधानसभेत आवाज उठवणार आहे ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे कर्मवीर नगरातील मालमत्ता गावकऱ्यांच्या नावावर होण्यासाठी मी काम केले माझे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांनी सांगलीकरांच्या कामात मला नेहमीच मदत केली आहे निधी आणला विकास कामे केले अपक्षांना मत म्हणजे थेट भाजपला मत दिल्यासारखं आहे नांदरेकर कायम काँग्रेस पक्षाला मतदान करताना आमदार नसताना मी अनेक कामे केली आता मला गेल्यावेळी थोडक्यात उकलेली संधी द्या सांगलीचा सांगली आमदार कसा असतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही माझ्या हात चिन्हासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्या यावेळी सच्चिदानंद कदम व जगदी सचिन जगदाळे यांनी पृथ्वीराज पाटील यांना भरघोस मताने निवडून देण्याचे आवाहन केले सूत्रसंचालन महावीर पाटील यांनी केले या प्रचार सभेत मधुकर पाटील सुदर्शन हेरले जयकुमार कोले आयुब कागदी अयाज नायकवडी मंगेश चव्हाण मयूर पाटील सचिन सकडे अशोक सकडे विकास मोहिते विकास पोंद्रे सिद्धार्थ माने अशोकसिंग राजपूत मौला वंटमुरे सरदार मुल्ला प्रमोद सूर्यवंशी डॉक्टर नामदेव कस्तुरे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि नांद्रे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते